नमस्कार, मी sunjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शरद पवार पायाला भिंगरी लागल्यासारखी एकूण त्यांचा सगळा प्रवास सुरू आहे आणि विधानसभेची तयारी तर त्यांची सुरू आहेच, पण एकूणच असं दिसतंय की शरद पवारांना जो प्रतिसाद मिळतो आहे सध्या महाराष्ट्रामध्ये तो फार वेगळ्या स्वरूपाचा आहे. ज्या ज्या ठिकाणी शरद पवार जात आहेत त्या त्या ठिकाणी त्यांचं जोरकसपणे स्वागत होतंय, हा एक भाग आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सध्या शरद पवारांच्या पक्षाकडे जेवढं इनकमिंग आहे तेवढं अन्य कुठल्याही पक्षाकडे नाही आहे. म्हणजे ही आश्चर्याची गोष्ट आहे की ज्या पक्षामधून फक्त आउटगोईंग सुरू होतं काही वेळा, काही वर्षांपूर्वी, म्हणजे मला आठवतं की 2000 साधारणपणे 2017, 18, 19 हे 3 वर्ष प्रामुख्यानं फक्त आउटगोईंग सुरू होतं. एवढं आउटगोईंग सुरू होतं की म्हणजे शरद पवारांचे अगदी जिवलग जवळचे स्नेही नातेवाईक सगळे त्यांना सोडून चाललेले होते. आणि अशा मुद्द्यावर जेव्हा शरद पवारांना लोक प्रश्न विचारत होते तेव्हा शरद पवार संतापत होते, रागावत होते, पत्रकारांवर सुद्धा चिडत होते. असा एक काळ होता. आणि आज अशी अवस्था आहे की शरद पवारांच्या पक्षामध्ये जेवढं इनकमिंग आहे तेवढं सध्या महाराष्ट्रातल्याच काय भारतामधल्या कुठल्याही पक्षामध्ये इनकमिंग नाही. म्हणजे काँग्रेसमध्ये नाही, भाजपमध्ये, की ज्या भाजपकडे एकेकाळी प्रचंड इनकमिंगच होतं, फक्त फक्त इनकमिंग. जेव्हा देवेंद्र फडणवीसांना विचारलं होतं की तुम्ही इतक्या लोकांना घेऊन करणार काय, तेव्हा ते म्हटले की हा शक्तिसंचय आहे. पण त्यामुळे निष्ठावंत जे भाजपचे आहेत ते मात्र नाराज झाले होते. त्यावर गाणी पण आली होती, सतरंजी उचलू पुन्हा, सतरंजी उचलू पुन्हा, स्वभाव हा आमचा जुना, सतरंजी उचलू पुन्हा. तर म्हणजे जे भाजपमधले निष्ठावंत आहेत त्यांनी सतरंजा उचलायच्या का, एवढे बाहेरचे लोक, असं सगळं होतं. आज मात्र भाजपमधलं इनकमिंग थांबलेलं आहे, काँग्रेसमध्ये या प्रमाणामध्ये इनकमिंग नाही आहे, शिंदे सेनेमध्ये इनकमिंगचा काही त्या अर्थानं काही मुद्दाच नाही आहे, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इनकमिंगचा प्रश्नच नाही आहे. एवढंच काय, ज्या उद्धव ठाकरेंचा करिश्मा हा फार मोठा होता आणि आजही मोठा आहे असं मान्य केलं पाहिजे. म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा उद्धव ठाकरे हे सगळ्यात मोठे क्राऊड पुलर होते, त्यांची भाषणं, त्यांच्या सभा हे सगळं होतं, आजही आहे. आजही उद्धव ठाकरेंचा दबदबा मोठा आहे. तरीही उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये इनकमिंग दिसत नाही. किंबहुना असंही म्हणता येईल आपल्याला, हे पण मान्य केलं पाहिजे की एकनाथ शिंदेच्या पक्षामधून आउटगोईंग दिसत नाहीये फारसं. म्हणजे एकनाथ शिंदेच्या पक्षामधले आमदार बाहेर चालले असं फार दिसत नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदेचा पक्ष बऱ्यापैकी आहे तसा आहे, त्यांच्यातून कुणी फार बाहेर चाललेलं नाहीये.
उद्धव ठाकरेंकडे काही फार लोक येत आहेत असं पण दिसत नाहीये. पण शरद पवारांकडे मात्र अक्षरशः रीघ लागलेली आहे, रांग लागलेली आहे. बरं, शरद पवारांकडे येणारे जे लोक आहेत ते प्रामुख्यानं कुठल्या पक्षांचे आहेत? दोन पक्षांचे मला दिसत आहेत. एक म्हणजे अजित पवारांच्या सोबत गेलेले लोक पुन्हा येऊ इच्छितात आणि दुसरं भाजपमधील सुद्धा अनेक जण की जे भाजपमध्ये गेले होते किंवा जे भाजपकडे ज्यांना जावं लागलं असे अनेक जण आता परत यायला उत्सुक आहेत आणि त्यांना शरद पवारांकडे यायचं आहे. त्यामुळे ठिकठिकाणी म्हणजे मला असं दिसतंय, मी सहजपणे बघत होतो आणि माझ्या लक्षात आलं की जवळपास विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर अशी अवस्था आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असे कार्यकर्ते दिसत आहेत, असे महत्त्वाचे नेते दिसत आहेत की ज्यांना तुतारी वाजवायची आहे, ज्यांना परत यायचं आहे. आणि मागे म्हटलं होतं की ही सुरुवात केली खऱ्या अर्थानं विजयसिंह मोहिते पाटलांनी. विजयसिंह मोहिते पाटलांनी जेव्हा माढ्यामध्ये हे केलं त्याच्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की अरे आपण पण हा निर्णय घेऊ शकतो. आणि विजयसिंह मोहिते पाटलांना शरद पवारांनी सोबत घेतलं, धैर्यशीलला उमेदवारी दिली, धैर्यशील निवडून आले, खासदार झाले. त्यानंतर लोकांचं बळ वाढलं की येस, आपण पण हे करू शकतो. फक्त एक आहे की विजयसिंह मोहिते पाटील हे द्रष्टे निघाले. लोकसभा निवडणुकीमध्ये हे करणं आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर करणं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. त्यामुळे इतरांना ती संधी मिळेल का माहिती नाहीये, पण सगळ्यांचे हे प्रयत्न सुरू आहेत. मागे आपण उल्लेख केला होता की समरजित घाटगे हे आता कागल विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या सोबत आहेत. शरद पवारांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि 3 सप्टेंबरला अधिकृतपणे तो सगळा पक्षप्रवेश वगैरे आहे असं दिसतंय. त्यामुळे समरजित घाटगे यांच्यासारखा मोठा तगडा नेता कागल विधानसभा मतदारसंघामधला की जे भाजपमध्ये गेलेले होते ते समरजित घाटगे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये पक्षामध्ये येत आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. हर्षवर्धन पाटील म्हणजे हर्षवर्धन पाटील पुण्यामध्ये काल शरद पवारांना भेटले, त्यांची 1.5-2 तास गप्पा झाल्या. त्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या निमित्तानं भेटले वगैरे असं हर्षवर्धन पाटील म्हणतायत. पण त्याचवेळी हर्षवर्धन पाटलांनी हे पण सांगितलेलं आहे की मला विधानसभा लढवायची आहे. अद्याप देवेंद्र फडणवीस यांनी मला निर्णय दिलेला नाही, पण देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाची मी वाट बघणार आहे. याचा अर्थ असा की देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाची मी वाट बघणार नाही तर मी शरद पवारांच्या सोबत जाणार आणि त्यातही त्यांना त्यांच्या कन्येला उभं करायचं आहे असं दिसतं आहे. काय होईल माहिती नाहीये, शरद पवार त्यांना कितपत एंटरटेन करतील हे माहिती नाहीये, पण हर्षवर्धन पाटील उत्सुक आहेत आणि हर्षवर्धन पाटील त्या अर्थानं सूतोवाच करतायत, संकेत देत आहेत. आणि हर्षवर्धन पाटलांनी जर तुतारी हातामध्ये घेतली तर आश्चर्य वाटू नये असे एकूण दिसते. त्या नव्या भेटीचा असा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. विवेक कोल्हे म्हणजे कोपरगावचे विवेक कोल्हे हे काल शरद पवारांना भेटले आणि शरद पवारांनी नुसते भेटले नाहीत, शरद पवारांनी त्यांना अगदी हाक मारली आणि गाडीमध्ये आपल्यासोबत बसवून घेतलं. आता कोपरगावचे कोल्हे हे फार मोठं प्रकरण आहे. म्हणजे शंकरराव कोल्हे एक किती मोठं प्रस्थ एकीकडे होतं हे आत्ता मी सांगत नाही, पण शंकरराव कोल्हे हे फार तगडं प्रस्थ. आता शंकरराव कोल्हे पासून कोल्हे घराणं हे कोपरगावमध्ये अत्यंत महत्वाचं असं घराणं. विवेक कोल्हेंच्या मातोश्री स्नेहलता कोल्हे या सुद्धा भाजपच्या आमदार होत्या, पण त्याच्यानंतर स्नेहलता कोल्हेंचा पराभव केला आशुतोष काळेंनी. आता आशुतोष काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार ते असल्यामुळे आता स्नेहलता कोल्हेंना किंवा विवेक कोल्हेंना संधी मिळणार नाही हे स्पष्ट आहे. तर विवेक कोल्हेंचा प्रयत्न असा आहे की शरद पवारांच्या सोबत यावं, कोपरगावमधून निवडणूक लढवावी आणि आमदार व्हावं, आणि विवेक कोल्हे यांनी यावं असा प्रयत्न शरद पवारांनी सुरू केला आहे असं पण दिसतंय. म्हणजे एक मला असं दिसतंय की शरद पवार हे अजित पवार गटातल्या आमदारांना फार घ्यायला फार उत्सुक नाहीयेत, पण उलट पक्षी भाजपसोबत गेलेले जे लोक आहेत त्यांना मात्र कदाचित जास्त घेतलं जात आहे. अर्थात तेही त्या त्या वेळच्या त्या त्या सोयीनुसार, त्या त्या मतदारसंघानुसार, त्या त्या ठिकाणच्या गणितानुसार. त्यामुळे ज्याप्रमाणे समरजित घाटगेंना सोबत घेतलं गेलं, ज्या प्रकारे विवेक कोल्हे यांना सोबत घेतलं जात आहे, त्यामुळे हे अजित पवार गटाचे नाही, ते भाजपचे आहेत, पण यांना सोबत घेतलं जात आहे. हर्षवर्धन पाटलांचे प्रयत्न सुरू आहेत, ते कितपत त्यांना यश येईल हे बघितलं पाहिजे. कारण मी मागे म्हटलं होतं की हर्षवर्धन पाटलांची एकूण इंदापूरमधली जी काही प्रतिमा आहे सगळं लक्षात घेता हर्षवर्धन पाटलांचा कितपत उपयोग होईल याचाही विचार निश्चितपणे केला जाईल. कारण शरद पवारांच्या डोक्यामध्ये गणितं पक्की आहेत आणि त्या गणितानुसार साधारणपणे सगळ्या गोष्टी घडतायत असं दिसत आहे. वाईमध्ये मदन भोसले भेटले जयंत पाटलांना. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील परवा पुण्यात भेटले, त्यांना विचारलं की काय मदन भोसले काय म्हणतात, तर मदन भोसले यायला उत्सुक आहेत असं त्यांनी सांगितलं. उमेदवार कोण असेल वगैरे हा मुद्दा वेगळा, पण मदन भोसले यायला उत्सुक आहेत. आता वाईमध्ये मजा अशी आहे की वाईमध्ये म्हणजे वाई मतदारसंघ जो आहे विधानसभेचा, त्याच्यामध्ये अगदी महाबळेश्वर येतं, खंडाळा येतं, असा सगळा भाग येतो. आणि मकरंद आबा पाटील हे तिथले चांगले तडफदार आमदार आहेत. या तडफदार आमदाराने शरद पवारांच्या ऐवजी अजित पवारांसोबत जायचा निर्णय घेतला. खरं म्हणजे त्यांची कोंडी झाली, गोची झाली, पण त्यांचं आणि अजित पवारांचं एक वेगळं नातं आहे, ते गेले. पण तेव्हापासूनच ते थोडेसे भयभीत होतेच की काय गडबड होईल माहिती नाहीये. आणि त्यांच्या आत्ता लक्षात आलंय की थोडीशी आपली गडबड झालेली आहे, पण आता पुन्हा शरद पवारांकडे येणं त्यांना कितपत शक्य होईल माहिती नाहीये. ते येतील का, ते आले तरी शरद पवार त्यांना घेतील का, असे अनेक मुद्दे आहेत. मग दुसरं असं की अजित पवार आणि मकरंद आबांना तर म्हणजे ते सोबत आहेतच, पण मकरंद आबांचे भाऊ नितीन पाटील यांना राज्यसभेवर खासदारकी पण दिलेली आहे. आता हे सगळं लक्षात घेता मकरंद आबांना तर अजित पवारांना सोडणं अशक्य आहे. पण जर मदन भोसले आणि बाकी मंडळी अशी सगळी जर एकवटली आणि शरद पवारांनी तिथे ताकद लावली तर आपली अवस्था बिकट आहे ही मकरंद आबांना समजतं. त्यामुळे वाईमध्ये पण आता या प्रकारची गणितं सुरू झालेली आहेत.
तिकडे जुन्नरचे अतुल बेनके हे बिचारे आपले, त्यांची मोठीच पंचायत झाली आहे. ते बॅनरवर शरद पवारांचा पण फोटो लावतात, अजित पवारांचे फोटो लावतात. बरं, ते शरद पवारांच्या मागे मागे येण्याचा प्रयत्न करतात, शरद पवार काही त्यांना जुमानत नाहीत आणि शरद पवार त्यांना भेट देत नाहीत. तर अतुल बेनकेंची पंचायत झाली आहे. अजित पवारांसोबत आहेत पण आपण अडचणीत आहोत याची जाणीव आहे. शरद पवारांसोबत जायचं आहे, शरद पवारसोबत घेत नाहीत. मी म्हटल्याप्रमाणे शरद पवार अजित पवारांच्या सोबत गेलेल्या आमदारांना फारसं परत घेत नाहीत असं दिसतंय. त्या तुलनेत ते अन्य पक्षाच्या लोकांना एंटरटेन करतायत, प्रामुख्याने भाजपच्या. पण अजित पवारांसोबत जे गेले, शरद पवारांना सोडून जे गेले आत्ता, त्यांना मात्र परत घेतलं जाईल की नाही शंका आहे. अतुल बेनकेंची सुद्धा अशीच पंचायत आहे. पण शरद पवार आत्ता जुन्नर दौऱ्यावर होते, ते ओतूरमध्ये गेले आणि ओतूरमध्ये विशाल तांबे जे आहेत, विशाल तांबे हे तरुण कार्यकर्ते आहेत पुण्यातले, स्थायी समितीचे अध्यक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांचे एक महत्त्वाचे तरुण नेते आहेत ते पुण्यातले, ते मूळचे ओतूरचे आहेत आणि ओतूरमध्ये त्यांनी शरद पवारांच्या नावानं कॉलेज सुरू केलेलं आहे. विशाल तांबेंच्या वडिलांच्या पुतळ्याचं अनावरण तो कार्यक्रम होता आणि त्यानिमित्ताने शरद पवार ओतूरला गेलेले होते आणि शरद पवारांनी त्यानिमित्ताने ओतूरचा सगळा इतिहास जो आहे तो त्यानिमित्ताने त्याच्यावर प्रकाश झोत टाकला की ओतूर हे सत्यशोधक समाजाचं केंद्र होतं एकेकाळी ओतूर, आणि त्या ओतूरमध्ये खूप मोठं काम सत्यशोधक समाजाने केलेलं होतं. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ज्या पहिल्या शाळा काढल्या, मी सुरुवातीला पुण्यात शाळा काढली, तशी एक शाळा, चौथी शाळा त्यांनी ओतूरमध्ये काढली. तर एवढं मोठं ओतूरचं सगळं प्रबोधनाच्या सगळ्या चळवळीमध्ये मोठं स्थान आहे. आता हा सगळा जो जुन्नर आणि हा सगळा जो बेल्ट आहे इथे काय होईल, पण अतुल बेनके अगदी मागे लागलेले आहेत की काही करून शरद पवारांनी आपल्याला सोबत घ्यावं. अतुल बेनकेंच्या या प्रयत्नाला यश येईल का माहिती नाहीये. एक शक्यता मला अशी वाटते की अतुल बेनकेंना कदाचित ती संधी मिळू शकते, पण तो निर्णय शरद पवारांचा आहे, ती गणित सगळे शरद पवार बघतील. दुसरीकडे माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली असं समजते म्हणजे काय भेट घेतलेलीच आहे, त्यामुळे ते भेटलेले आहेत. तिकडे करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी भेट घेतलेली आहे. बबनदादा शिंदेना असं वाटतं की माढ्यातून आपल्याला उमेदवारी लढवायची आणि शरद पवारांच्या सोबत आपण जावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आपण निवडणूक लढवावी. संजय मामा शिंदे करमाळ्याचे आमदार आहेत, त्यांना असं वाटतं की आपण निवडणूक लढवावी. पण आता गंमत अशी आहे की मुळामध्ये बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे यांनी तेव्हा शरद पवारांच्या सोबत राहण्याऐवजी शरद पवारांना सोडलं, त्यामुळे त्यांना परत घेतलं जाईल असं काही आत्ता दिसत नाहीये. म्हणजे संजय मामा शिंदे हे तर खरं म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांचे उमेदवार होते, पण त्यांनी शरद पवारांना सोडलं तेव्हा आता संजय मामा शिंदेसोबत शरद पवार उभे राहतील असं काही दिसत नाहीये. आणि तिथे करमाळ्यामध्ये नारायण आबा पाटील यांच्यासारखा तगडा आता नेता शरद पवारांच्याकडे आहे. नारायण आबा पाटील हे मुळात करमाळ्याचे आमदार होतेच, आता ते शरद पवारांच्या सोबत आहेत, त्यामुळे त्यांची बाजू बरीच भक्कम आहे.
मग नारायणआबा पाटलांचं वैशिष्ट्य असं आहे की ते मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले, संजय मामा शिंदे आमदार झाले, पण तरी नारायणआबा पाटील यांनी आपलं काम सुरू ठेवलं. त्यामुळे तो एक त्यांना ती जमेची बाजू आहे, त्यांच्याबद्दल पण एक सहानुभूती आहे. शिवाय शरद पवार यांच्यासोबत ते असल्यामुळे ती वेगळी सहानुभूती आहे. आणि विजयसिंह मोहिते पाटील हे आता सोबत आहेत. विजयसिंह मोहिते पाटलांचा ज्या तालुक्यांमध्ये अगदीच दबदबा आहे त्यापैकी करमाळा हा एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील, शरद पवार असे सोबत असतील आणि सुशीलकुमार शिंदे आहेतच. मी मागे म्हटलं होतं की सुशीलकुमार शिंदे हे पहिल्यांदा आमदार झाले ते करमाळ्यात, या अनेकांना माहिती नसेल. तर त्यामुळे सुशीलकुमार शिंदे, शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील हे तिघे सोबत असतील तर नारायणआबा पाटलांना ही निवडणूक फार सोपी जाईल. त्यामुळे संजय मामा शिंदेंनी प्रयत्न केले तरी ते एकूण कठीण आहे असं दिसत आहे, पण त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. बबनदादा शिंदे हे आता माढ्याचे आमदार आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की काहीतरी करावं आणि शरद पवार गटासोबत यावं, पण तसं होईल का हे माहिती नाही. रणजितसिंह मोहिते पाटील हे माढ्यातून विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहेत असं पण दिसतं. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील पण शरद पवारांना भेटलेले आहेत आणि त्यांची अशी इच्छा असावी की मला माढा विधानसभा मतदारसंघ द्या, तिथून मी निवडणूक लढवतो. आता हे नक्कीच आहे की रणजितसिंह मोहिते पाटलांचे वडील विजयसिंह मोहिते पाटील हे आता शरद पवारांच्या सोबत गेलेले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटलांचे बंधू धैर्यशील हे आता माढ्याचे खासदार झालेले आहेत शरद पवार यांच्या पक्षातून. पण तरीसुद्धा अद्यापही रणजितसिंह मोहिते पाटील हे टेक्निकली विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि ते भाजपचे आहेत. त्यामुळे रणजितसिंहांनी लोकसभा निवडणुकीमध्ये थेटपणे भूमिका घेतलेली नव्हती, किंबहुना थेटपणे त्या त्या अर्थानं त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सोबतच राहण्याची भूमिका घेतलेली होती. आणि त्यांची तर कोंडी अशी झाली रणजितसिंह मोहिते पाटलांची की शरद पवारांच्या मनात हे आहे की तेव्हा बाकी सगळे मोहिते पाटील आले पण तुम्ही आला नाहीत माझ्यासोबत. आणि देवेंद्र फडणवीसांना असं वाटतंय की तुमचे सगळे लोक गेले, हे तुमच्या परवानगीनं, तुमच्या संमतीनं, तुमच्याशी बोलूनच झालेलं आहे, तुम्ही दगाफटका केला, विश्वासघात केला, मी तुम्हाला एवढं दिलं पण तुम्ही मात्र विश्वासघात केला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांना वेळ देत नाहीत अशी अवस्था आहे. शरद पवार त्यांना उमेदवारी देतील का हे माहिती नाही आहे, काय होईल माहिती नाही. एक मात्र नक्की आहे की सध्या तुतारीकडे, शरद पवारांच्या पक्षाकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इनकमिंग आहे. अनेकांना तुतारी हातात घ्यावीशी वाटते, तुतारी वाजवावीशी वाटते आणि शरद पवारांच्या सोबत आपण राहिलो तर आपल्याला विजय मिळेल असं वाटतं आहे. मला कळत नाही की शरद पवारांच्या पक्षाकडे एवढे इनकमिंग का असावं. ते प्रामुख्यानं भाजपमधले लोक, मी सगळ्यांचा जो उल्लेख केला, म्हणजे समरजित घाटगे भाजप, हर्षवर्धन पाटील भाजप, रणजितसिंह मोहिते पाटील भाजप, हे सगळे लोक जे आहेत हे सगळे लोक आता शरद पवारांच्या सोबत यायला उत्सुक आहेत. जिथे शरद पवारांना अजित पवारांच्या आमदारांना परत घ्यायचं नाही पण तरी त्यांची इच्छा आहे. हे काय नक्की गणित, हा एक भाग आहे.
दुसरा मुद्दा असा आहे की असं सगळं असताना त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे मात्र तसं इनकमिंग दिसत नाहीये. जर महाविकास आघाडीमध्येच यायचं असेल तर मग उद्धव ठाकरेंकडे का जाऊ नये, तर मग काँग्रेसमध्ये का जाऊ नये? त्या पक्षांकडे तुलनेने इनकमिंग कमी दिसतंय हे पण दिसतं आहे. हा पण मुद्दा नोंदवला पाहिजे. आणि तिसरं असं एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे म्हटलं जातं आहे की महाविकास आघाडी विषयी लोकांना सहानुभूती आहे, महायुतीविषयी आत्ता अनास्था, संताप वाढत चाललेला आहे वगैरे असं लोकांचं म्हणणं आहे. एक तर अँटी इन्कम्बन्सी असते, हा एक भाग आहे. पक्ष फोडाफोडी करणं हे आवडलेलं नाहीये, तो मुद्दा आहे. लाडकी बहीण आली, पण लाडकी बहीण आल्यानंतर ज्या घटना घडल्या, म्हणजे बदलापूरमधली जी भयंकर घटना घडली त्याच्यामुळे लोकांना भयंकर त्याचा संताप आहे की आम्हाला 1500 रुपये देऊ नका पण आम्हाला सुरक्षित ठेवा, हा मुद्दा मोठा पुढे आलेला आहे. आणि तिकडे शिवरायांचा पुतळा कोसळला त्यानंतर पण संताप वाढला आहे. हे सगळं खरं आहे, पण हे सगळं होत असताना भाजपमधून आउटगोईंग सुरू आहे. हे सगळं होत असताना अजित पवारांना सोडण्याची तयारी अनेक जणांनी केलेली आहे, पण एकनाथ शिंदेना मात्र सोडण्याची तयारी करणारे लोक फार दिसत नाहीयेत. एकनाथ शिंदेचे आमदार बाहेर पडतायत हे मात्र दिसत नाहीये. याचं कारण काय हे शोधलं पाहिजे. मला माहिती नाही काय, पण जस्ट या गोष्टी शेअर केल्या. आता शरद पवारांच्या सोबत आणखी किती लोक येत आहेत आणि किती लोकांचं इनकमिंग होईल हे बघितलं पाहिजे. आउटगोईंग नक्की कुठल्या पक्षांचं होतं आहे ते बघितलं पाहिजे. अद्याप कुठलीच घोषणा नाही आहे. निवडणूक साधारणपणे ऑक्टोबरच्या 20 ऑक्टोबरला आचारसंहिता लागेल अशी अपेक्षा आहे. दिवाळीनंतर निवडणूक होईल असं म्हटलं जात आहे. काही लोकांनी मध्येच राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि निवडणुकांच्या तारखा आणखी पुढे ढकलल्या जातील असंही म्हटलं जात आहे. काय होईल माहिती नाहीये, पण एकूण वातावरण तापलेलं आहे आणि चित्र असं आहे. तुमच्याकडे काही इनपुट्स असणार याची मला खात्री आहे. जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहो, भेटत राहो.